आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या 20व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. उत्तर प्रदेशात वाराणसीच्या दौऱ्यादरम्यान पंतप्रधानांच्या हस्ते 20,500 कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम 9 कोटी 70 लाख शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात आज जमा करण्यात आली. याच कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते 22,000 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या 52 विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आलं. सध्या पंतप्रधान उपस्थितांना संबोधित करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आज नागपुरात डॉ. बाबासाहेब आंबेडकर कॉलेजच्या हिरक महोत्सवाला उपस्थिती लावली. या कार्यक्रमाला सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी कॉलेजच्या प्रगतीचा गौरवपूर्ण उल्लेख करून 5 विद्यार्थ्यांचा सत्कार केला. या संस्थेची वाटचाल डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराशी सुसंगत असल्याचं ते यावेळी म्हणाले. यावेळी सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज जागतिक बुद्धिबळ स्पर्धा विश्वविजेती ग्रँडमास्टर दिव्या देशमुख हिचा नागरी सत्कार होणार असून हा कार्यक्रम कविवर्य सुरेश भट सभागृहात होणार आहे. राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला 8 ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थींना जुलै महिन्याचा लाभ वितरित केला जाणार आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी समाजमाध्यमावरील संदेशात ही माहिती दिली. लाभाची रक्कम लाभार्थींच्या थेट बँक खात्यात जमा होईल, असं या वृत्तात म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागरिकांना 15 ऑगस्ट रोजी लाल किल्ल्यावरून होणाऱ्या भाषणाच्या संदर्भात त्यांचे विचार आणि संकल्पना पाठवण्याचं आवाहन केलंय. यावर्षीच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात आपणाला कोणते विषय किंवा संकल्पना प्रतिबिंबित झालेल्या आवडतील, यासाठी नागरिकांनी MyGov आणि नमो ॲपवरील खुल्या मंचावर आपले विचार व्यक्त करावे, असं आवाहन पंतप्रधानांनी केलंय. न्यू इंडिया सहकारी बँकेला सारस्वत बँकेत विलीन करायला रिझर्व्ह बँकेनं मंजुरी दिली आहे. सोमवारी 4 ऑगस्टपासून हे विलिनीकरण प्रत्यक्षात येईल. 122 कोटी रुपयांच्या अपहार प्रकरणी रिझर्व्ह बँकेनं न्यू इंडिया सहकारी बँकेवर निर्बंध लादले होते. या बँकेच्या एकूण 27 शाखा असून सध्या बँकेवर प्रशासक नेमण्यात आला आहे. गर्दीच्या प्रमुख 73 रेल्वे स्थानकांवर स्थानकात संचालक तैनात करण्यात येणार आहे, अशी माहिती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल राज्यसभेत दिली. सण उत्सवांच्या काळात रेल्वे स्थानकांवरील गर्दी कमी करण्यासाठी हे संचालक त्वरित निर्णय घेऊ शकतील. रेल्वे स्थानकाबाहेर कायमस्वरूपी होल्डिंग एरिया आणि रुंद फूट ओव्हरब्रिज तयार करून गर्दी व्यवस्थापन सुधारले जाईल, असंही ते म्हणाले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.